Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. शेतकरी बांधवांनो, पहिली अपडेट आहे ते ड्रोनबद्दल आणि दुसरी अपडेट आहे ते पीएम किसान योजनेबद्दल. तर ड्रोनबद्दल एक महत्त्वाची अपडेट आहे. ड्रोन शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरत आहे. खतं आणि फवारणी याचा वेळ या ठिकाणी शेतीवर करण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांची बचत होत आहे वेळेची, आणि ड्रोनचा वापर करावा असं या ठिकाणी शासनाकडून सांगण्यात आलेलं आहे. आणि दुसरी एक अपडेट आहे पीएम किसान योजनेबद्दल. जर आता तुम्हाला पीएम किसान योजनेचा 19वा हप्ता उचलायचा असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला eKYC करणं खूप गरजेचं आहे. जर तुम्ही आधार कार्ड लिंक केलं तर थेट रक्कम तुमच्या बँक खात्यावरती हस्तांतरित होऊ शकते. म्हणून आता पुढे मी तुम्हाला दोन अपडेट या ठिकाणी सांगणार आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, ड्रोन तंत्रज्ञानाने शेती करणं आता सोपं झालं आहे. चांगले उत्पादनसुद्धा या ठिकाणी मिळत आहे. ड्रोन हे कृषी क्षेत्रातील एक आधुनिक तंत्रज्ञान आहे, ज्याद्वारे शेतकरी त्यांचा वेळ आणि श्रम दोन्ही वाचवू शकतात. ड्रोनद्वारे ते पिकांवर समान प्रमाणात खते आणि कीटकनाशकाची फवारणी करून चांगले उत्पादन या ठिकाणी मिळवू शकतात. तर या ठिकाणी आपण 2 नंबरची अपडेट पाहू शकता. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी म्हणजे पीएम किसान योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन eKYC अनिवार्य आहे. eKYCद्वारे शेतकरी त्यांचे आधार कार्ड योजनेशी लिंक करू शकतात, जेणेकरून रक्कम थेट त्यांच्या खात्यात हस्तांतरित केली जाऊ शकते. शेतकऱ्यांनी त्यांचे eKYC दिलेल्या चरणाद्वारे केले पाहिजे आणि योजनेचा लाभ घ्यावा, असं आवाहन या ठिकाणी कृषी विभागाकडून करण्यात आलं आहे. ऑनलाईन प्रक्रिया eKYC कशी आहे ते पाहू. सर्वप्रथम तुम्हाला पीएम किसान योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर म्हणजे pmkisan.government.inवर जावं लागेल. तिथं गेल्यानंतर तुम्हाला फार्मर कॉर्नरचं ऑप्शन दिसेल. त्याच्यामध्ये eKYC हा विकल्प तुम्हाला निवडायचा आहे. त्याच्यानंतर तुमचा आधार क्रमांक टाका, OTP टाका. त्याच्यानंतर तुमचं eKYC पूर्ण होईल. धन्यवाद.